हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आपण पाहणार आहे दिव्याची अमावस्या किंवा दीप अमावस्या असे देखील म्हणतात. तर याची पद्धत कशी आहे, पूजा कशी करावी, कोणत्या दिवशी आहे ते पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास प्लीज लाईक शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या अमावस्याला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या, गतहरी अमावस्या, दिव्यांची अमावस्या अशा वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. यावर्षी दीप अमावस्या रविवारी दिनांक 4 ऑगस्ट 2024 या दिवशी साजरी केली जाणार आहे. आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस असतो, त्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर आपण आज पाहणार आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत ते स्वच्छ करून घ्यायचे. या दिवशी घरामधली जाळी वगैरे सर्व काढून घ्यावे, एकदम स्वच्छ ठेवावे घर. तर जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे तिथे स्वच्छ करून घ्यायचे पाण्याने. त्यावरती पाट ठेवून द्यायचा. तर आपल्याकडे जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये आपण पूजा करायची. त्यावरती वस्त्र ठेवायचे. छोटीशी रांगोळी काढून घ्यायची. मनोभावे पूजा करण्याला महत्त्व आहे. तर आपण धुतलेले सर्व दिवे इथे ठेवून द्यायचे. तर काही भागामध्ये कणकेचे दिवे पण असतात आणि सर्व दिवे लावतात, पण आता इथे एकच दिवा लावून दाखवणार आहे. तर सर्व भागामध्ये वेगवेगळी पद्धत असू शकते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ते तुम्ही करू शकताय. तर हळदी कुंकू फूल वगैरे ठेवायचं. या दिवशी पिवळे फूल ठेवायचे. त्यानंतर जे काही असेल ते नैवेद्य ठेवून द्यायचा. अगरबत्ती सर्व लावून घ्यायचे, आरती करायची. अशी साधी सिंपल पूजा करून घ्यायची. दिव्याचा मंत्र म्हणायचा. हे दीप तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. सर्वात शेवटी कहाणी वाचावी.
तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्याकडे कशी पद्धत आहे पूजा करण्याची ते मला सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.